shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे श्रावणातील तिसरा सोमवार आणि या दिवशी नारळी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. आपल्या हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला खूप महत्त्व आहे. श्रीहरी विष्णूंचा अवतार सत्यनारायणाला ही तिथी समर्पित आहे. या दिवशी घरोघरी सत्यनारायण पूजा ही केली जाते. या दिवशी विधिवत पूजनासह स्नान आणि दानाला सुद्धा महत्त्व आहे. श्रावणी पौर्णिमेला धार्मिक आणि सामाजिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. या दिवशी बहीण भाऊ यांच्या प्रेमाचे प्रतीक असलेला रक्षाबंधनाचा सण हा साजरा होतो. या दिवशी बहीण आपल्या भावाला रक्षासूत्र म्हणजे राखी बांधते. त्याचबरोबर भाऊसुद्धा आपल्या बहिणीच्या रक्षणाचे वचन देतो. आणि या श्रावण पौर्णिमेच्या दिवशी अतिशय शुभ योग जो आहे तर तो जुळून येत आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सेवा उपासना केल्याने जीवनात सुख समृद्धी जी आहे तर ती प्राप्त होत असते. या नारळी पौर्णिमेच्या दिवशी शोभन योग आणि करण योग जुळून आलेला आहेत. यासोबतच सिंह राशीमध्ये बुध आणि शुक्र असल्यामुळे लक्ष्मीनारायण योग सुद्धा तयार होत आहे. आणि या योगामध्ये vastushastra मध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्याने घरातील इडापिडा, नकारात्मकता नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यानंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये लहान मुलं असेल आणि ही मुलं सतत हट्टीपणा करत असेल, चिडचिडेपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, मुलांना वाईट व्यसन लागलेलं असेल, तसेच मुलांची प्रगती होत नसेल, त्याचबरोबर मुलांचं अभ्यासात मन लागत नसेल, मुलांची संकटं, विघ्न हे दूर होण्यासाठी आणि प्रगती होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर जर घरामध्ये सतत वाद विवाद होत असेल, घराची प्रगती होत नसेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा घरामध्ये लग्नाच्या वयाचे मुलं मुली आहेत परंतु त्यांचा विवाह योग जो आहे तर तो जुळून येत नसेल किंवा घरामध्ये भरपूर शिकलेली मुलं आहेत परंतु त्यांना योग्य नोकरी प्राप्ती होत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये कुठलंही शुभकार्य हे घडून येत नसेल किंवा कुठलेही शुभकार्य करताना त्यामध्ये अडथळे येत असेल तर हा एक उपाय तुम्ही आज या श्रावणी पौर्णिमेला नक्की करा. हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती जी आहे तर ती व्हायला सुरुवात होते. घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहेत आणि हे दोनही उपाय तुम्हाला आज करायचे आहेत. तर तुम्हाला आज काय करायचं आहे, संपूर्ण दिवसामध्ये अगदी सकाळपासून ते सायंकाळपर्यंत एक लिंबू घ्यायचा आहे. चांगलं असं लिंबू तुम्हाला घ्यायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये, प्रत्येकाच्या देवघरामध्ये कुलदेवीचा फोटो किंवा टाक हा असतोच, तर ते लिंबू कुलदेवीला अर्पण करायचं आहे. त्या लिंबाला हळदी कुंकू लावायचं आहे. तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. कुलदेवीला घरात सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि हे लिंबू तुम्हाला संध्याकाळपर्यंत तिथे देवघरामध्ये ठेवायचं आहे. सायंकाळी तुम्हाला काय करायचं आहे, सहा वाजल्यानंतरनं देवघरातून ते लिंबू तुम्हाला उचलायचं आहे आणि यानंतरनं हे लिंबू हातात घेऊन आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून, मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तीन तीन वेळा तुम्हाला ववाळून घ्यायचं आहे. आणि यानंतर ते लिंबू तुम्हाला मधोमध कट करायचं आहे. कट केल्यानंतर ना त्याच्या दोन खापा तुम्हाला करायच्या आहेत. या दोन खापा घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर ना तुम्हाला दोन दिशेला दोन त्या खापा ज्या आहेत तर त्या फेकायच्या आहेत. फेकल्यानंतर ना मागे फिरून पाहायचं नाहीत, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आहेत आणि आपल्या कुलदेवीला पुन्हा एकदा आपल्याला घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी प्रार्थना करायची आहे. तर हा एक छोटासा उपाय आपल्याला आज आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर आता हा पुढचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. सोबतच तुम्हाला चिमूटभर खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ सुद्धा घेऊ शकतात. त्याचबरोबर तुम्हाला पाच काळी मिरी जी आहे, जी आपण मसाल्यामध्ये वापरतो, तर ती पाच काळी मिरी तुम्हाला घ्यायची आहेत. पाच लवंगा ज्याला फुलं असतात अशा पाच लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जर काळे तीळ असेल तर थोडेसे काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत, नसेल तर नाही घेतले तरीसुद्धा चालेल. या सगळ्या वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत किंवा एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. आणि यानंतरनं ह्या सगळ्या वस्तू घेऊन आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. उतरवत असताना तुम्ही कोणाशीही बोलायचं नाही किंवा ज्या व्यक्तीवरून आपण उतरवत आहे त्या व्यक्तीलासुद्धा तो उपाय करेपर्यंत बोलायला लावायचं नाही.
उपाय करत असताना फक्त मनामध्ये एक सकारात्मकता ठेवायची आहे की हा उपाय केल्यानंतरनं या व्यक्तीला लागलेले दोष जे आहेत, काही नकारात्मकता असेल, काही इडापिडा असेल तर ती निघून जाणार आहेत आणि या व्यक्तीची खूप प्रगती होणार आहे. तर अशीच एक सकारात्मकता विचार मनामध्ये ठेवायचे आहेत आणि ह्या वस्तू मला उतरवून घ्यायच्या आहेत. घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून ह्या वस्तू उतरवल्यानंतर ती वाटी तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा उतरवून घ्यायची आहेत आणि या वस्तू तुम्हाला घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर आपल्या घराची जी दक्षिण दिशा असते तर त्या दिशेला तुम्हाला ज्या वस्तू आहेत तर ह्या फेकून द्यायच्या आहेत. फेकताना मागे फिरून पाहायचं नाहीत की या वस्तू फेकल्यानंतर न कुठे पडल्या किंवा कुठे टाकल्या हे मागे फिरून पाहायचं नाहीत. फक्त तुम्हाला टाकून द्यायचे आहेत आणि घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत आणि तुमची जी काही कामं असेल तर ती तुम्हाला करायची आहेत. फेकताना कुणाच्या घरावर, कुणाच्या अंगणात, कुणाच्या कपड्यांवरती फेकू नका. जेव्हा आपण आपल्या घराचं चांगलं करण्यासाठी उपाय करत असतो तेव्हा दुसऱ्यांचा सुद्धा चांगलं हो असेच विचार मनामध्ये ठेवायचे आहेत आणि हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. हे दोनही उपाय अतिशय प्रभावी आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर हे दोनही उपाय तुम्ही करा. जर तुम्हाला दोनपैकी एक उपाय करणं शक्य झालं तर तुम्ही एक केला तरीसुद्धा चालेल, परंतु तुम्हाला हे उपाय आज या नारळी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. जो लिंबाचा उपाय मी तुम्हाला सांगितला तर हा उपाय फक्त वर्षातून एकदाच करता येतो, तो म्हणजे श्रावण महिन्यातील पौर्णिमेला. म्हणून तुम्ही हा एक उपाय न चुकता आज करा. एक लिंबू जे आहे तर त्या आपल्या कुलदेवीला नक्की अर्पण करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.